नमस्कार खवय्यांनो, स्वागत आहे तुमचं खमंग रेसिपीजमध्ये. आज आपण कोणतीही रेसिपी न पाहता आपल्या दैनंदिन जीवनामध्ये किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या अनोख्या तीस टिप्स पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूयात. बेसन लाडू करण्यासाठी आधी हरभरा डाळ छान भाजून मग दळून आणावी. असे केल्याने बेसन भाजताना कमी तूप घालावे लागते आणि बेसन पटकन भाजले जाते. पावसाळ्यामध्ये बरेचदा कॉफी ओलसर होऊन खराब होते. असे होऊ नये यासाठी एका टिश्यू पेपरच्या तुकड्यामध्ये चमचाभर तांदूळ बांधून ही पुडी कॉफीच्या बरणीमध्ये ठेवावी. कॉफी अजिबात ओलसर होत नाही आणि खूप काळ टिकून राहते. कडधान्याला किडे लागू नयेत म्हणून कडधान्य कोरड्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवावेत आणि त्यामध्ये एक तमालपत्र घालावे. कडधान्याला अजिबात कीड लागणार नाही. फ्लॉवरची भाजी शिजवताना बरेचदा त्याला खूप उग्र वास येतो. हा वास येऊ नये यासाठी दोन ते तीन चमचे दूध भाजी शिजवताना त्यामध्ये घालावे. फ्लॉवरचा उग्र वास निघून जातो. शेंगदाणे भाजण्याआधी त्यांना ओला पाण्याचा हात लावावा आणि मग शेंगदाणे मंद आचेवर भाजून घ्यावेत. असे केल्याने शेंगदाणे मस्त खरपूस भाजले जातात. कोणत्याही सारण भरून पोळ्या करताना त्यांच्या कणकेमध्ये चिमूटभर सोडा घालावा. पोळ्या छान हलक्या होतात. थंड झालेले पोहे पुन्हा गरम केले तर ते वातड होतात. यासाठी पोह्यांमध्ये तीन चार चमचे दूध घालावे आणि झाकण ठेवून मंद आचेवर एक वाफ काढून घ्यावी. थंड झालेले पोहेसुद्धा छान गरम होतात आणि वातड न होता मऊ होतात. कोणताही पदार्थ तळताना तेलामध्ये थोडे मीठ घालावे. असे केल्याने तळलेला पदार्थ जास्त तेलकट होत नाही. खव्याचे गुलाबजाम करताना बरेच वेळा पाक आतपर्यंत मुरत नाही. यासाठी खवा मळून घेताना त्यामध्ये अर्धी वाटी पनीर किसून घालावे आणि छान मळून त्याचे गुलाबजाम करावेत. असे केल्याने गुलाबजाम छान हलके होतात आणि पाक आतपर्यंत व्यवस्थित मुरतो. मेथीची भाजी कडू होऊ नये यासाठी त्यामध्ये दाण्याचे कूट घालावे आणि भाजी शिजवून झाल्यावर वरून एक चमचा तेल घालावे. मेदूवड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यामध्ये आवश्यकतेनुसार बारीक रवा घालावा. वडे छान कुरकुरीत होतात. इडली डोशाचे पीठ शिल्लक राहिले असल्यास ते जास्त आंबट होऊ नये यासाठी त्यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालावेत. पीठ जास्त आंबणार नाही. घरी बनवलेले पनीर जास्त दिवस टिकवण्यासाठी एका डब्यामध्ये पाणी घ्यावे. त्यामध्ये हे पनीर घालून फ्रीजमध्ये ठेवावे आणि दर तीन दिवसाला या डब्यातले पाणी बदलत राहावे. अशाने घरी बनवलेले पनीर छान टिकते. चपातीच्या डब्यामध्ये आल्याचा तुकडा ठेवल्याने चपाती छान नरम राहण्यासाठी मदत होते.
भेंडीची भाजी चिकट होऊ नये यासाठी भेंडी सुरुवातीला चार पाच मिनिटे मोठ्या आचेवर परतून घ्यावी आणि भाजीला हलकी तार सुटायला लागली की अर्धा लिंबू त्यामध्ये पिळावा. असे केल्याने भेंडीला सुटलेली तार लगेच कमी होते आणि भेंडी अजिबात चिकट होत नाही. वरण किंवा डाळीची आमटी करण्याआधी डाळ एक तास पाण्यात भिजत घालावी आणि मग ती शिजवून घ्यावी. असे केल्यामुळे डाळ खाल्ल्यानंतर पित्त अजिबात होत नाही आणि डाळ पटकन मऊ शिजण्यासाठी मदत होते. किसणीवर गूळ किसताना किंवा चाकूने गूळ चिरताना किसणी किंवा चाकूला तेलाचा हात लावावा, म्हणजे किसणी आणि चाकूला गूळ चिकटत नाही आणि तो पटकन किसून किंवा चिरून तयार होतो. ग्रेव्हीच्या भाज्या बनवताना बरेच वेळा पाणी वेगळे झाल्यासारखे दिसते. असे होऊ नये आणि ग्रेव्ही छान एकसारखी दाटसर व्हावी यासाठी वाटण भाजताना त्यामध्ये एक चमचा भाजलेले बेसन घालावे. कुकरमध्ये डाळ शिजवताना बरेच वेळा डाळीचे पाणी शिट्टी झाली की बाहेर उडते. असे होऊ नये यासाठी डाळीमध्ये एक चमचा तेल घालावे आणि कुकरच्या रबर रिंगला सुद्धा तेल लावून घ्यावे. कोणताही पदार्थ शिजवताना त्यामध्ये लिंबू पिळू नये. असे केल्यामुळे लिंबामधले क जीवनसत्व नष्ट होते. म्हणून पदार्थ बनवून गॅस बंद केला की एक मिनिटानंतर आपल्याला त्यामध्ये लिंबू पिळायचा आहे. कारल्याचा कडूपणा घालवण्यासाठी कारल्याच्या फोडींना एक दोन चमचे मीठ लावून पंधरा वीस मिनिटे तसेच ठेवावे आणि नंतर स्वच्छ पाण्याने धुवून मग त्याची भाजी बनवावी. कारल्याची भाजी अजिबात कडू होणार नाही. बरेच वेळा अंडी उकडताना ती फुटतात. असे होऊ नये यासाठी पाण्यामध्ये एक चमचा व्हिनेगर घालावे किंवा व्हिनेगर नसेल तर एक चमचा मीठ घालावे. तसेच अंडी व्यवस्थित उकडली जावीत यासाठी फ्रीजमधून काढलेली अंडी लगेच उकडायला घालू नयेत. अंडी रूम टेम्परेचरला आल्यावरच उकडावीत. मोड आलेल्या कडधान्याला जर कुबट वास येत असेल तर त्याला थोडे मीठ चोळून गरम पाण्याने धुवून घ्यावे. असे केल्यामुळे कडधान्याचा वास लगेच निघून जातो. कोणताही पदार्थ तळायचा असेल तर आधी कढई गरम करून घ्यावी आणि मग तेल घालून ते गरम झाल्यावर पदार्थ तळावा. असे केल्याने पदार्थ तळाशी चिकटून बसत नाही. शिल्लक राहिलेल्या लिंबाच्या सालींचा उपयोग काचेची भांडी साफ करण्यासाठी करावा. लिंबाची साल छान भांड्यांवर घासून घ्यावी म्हणजे काचेची भांडी एकदम साफ होतात. रोज रात्री किचन साफ केल्यानंतर सिंकमध्ये एक भांडे भरून उकळलेले गरम पाणी ओतावे. असे केल्यामुळे सिंक पाईपमध्ये चिकटलेली घाण आणि तेलकट थर निघून जाण्यासाठी मदत होते आणि सिंक पाईपमधून वास येत नाही किंवा चोकअप होत नाही. चपाती सॉफ्ट होण्यासाठी कणिक मळताना त्यामध्ये दोन तीन चमचे दूध घालावे आणि कोमट पाण्याने कणिक मळून घ्यावी.
भाजीमध्ये कोणताही तयार मसाला म्हणजेच गरम मसाला, किचन किंग मसाला, मटन मसाला वगैरे घालायचा असेल तर भाजी पूर्ण शिजल्यानंतर हा मसाला घालून भाजीमध्ये मिक्स करावा आणि एक मिनिटासाठी ही भाजी शिजवून घ्यावी. असे केल्याने मसाल्याचा स्वाद भाजीमध्ये छान उतरतो. मिरची पूड वर्षभर जाळी न लागता व्यवस्थित टिकावी यासाठी त्यामध्ये मीठ मिसळून एका काचेच्या बरणीमध्ये साठवून ठेवावी. कोणत्याही पदार्थाला छान तर्री किंवा कट येण्यासाठी त्यामध्ये सुरुवातीला फोडणीमध्ये थोडीशी साखर घालावी. तर खवय्यांनो, या होत्या आजच्या अनोख्या किचन टिप्स. आशा करते की तुम्हाला या टिप्स नक्की उपयोगी पडतील.